पण मला सीताफळ दिलं ना.
अब्रा काय नंबर एक सीताफळ आहे रे वरी. तो का वरच्या शेंड्याला एकदम.
ते धरपवतोय
हम्म, तो हीच अजय
धरपवतोय.
पिल्ले काढायचे काही?
नाही, फक्त डोळे मोठे जर असतील अजय, डोळे मोठे बघून घे.
काय ना काढ, जास्त बारीक निघायला नाही.
हम्म
उद्या यावं लागतं गाडी घेऊन.
तिला मी ते सेंटरला ठेवला, मी इकडे बघतो की जरा मी बी का उगाच हे करू.
हा तीच मला कुठं फिरणं एकाच ठिकाणी लय असते त्या बारीक मोठे कसे असणार घेऊन टाकू. पिकल्याला भेटलं का?
<laughs> अजयला हो का मित्रांनो, नवीन माणूस आहे, सांभाळून घ्या.
इकडे बघा दावा इकडे बघा.
हो का, दाखवा दोघ जण पण तोड.
तर हे गाईज, आम्ही लाईव्ह आतापर्यंत कधीच असं तोडून खायला नव्ह.
हम्म दमाना दमाना.
दमान इकडे लोक येतात.
तर लय गोड लागाले.
कंट्रोल मजनू, मजनू कंट्रोल.
हो का बघा
<laughs> तसं बघावं लागते, खालच्या फाट्यावाला लय भारी असते तर.
तिथं मागं.
हे बघा इथं मी तर एक सुद्धा तोडलं नाही आणखीन. अब्रार हो ह्या झाडाला, हो ह्या, हो ह्या झाडाला, ह्या पूर्णच हो वरी
हा मोठं घेऊन यावं लागतं शोभा. कुठं आहे? अरे कसलं आहे लांब थोडं ये शोभा इकडे
पोत आणा नाही इकडं
आणलं
लागलं बघ मला,
चष्मा नाही हो की
लागलं लागलं चष्मा, चष्म्यानं अंधार लय पडालाय रे.
मग डोळ्यात काय जाईल की नाही?
आजा तुझ्या हाताला चिटकून इकडं खराब आहे का कसं आहे बघ खाली.
खराब आहे, खराब आहे.
हा खा-, खराब आहे का? तेव्हा खाली खाली छातीजवळ.
हो
हा तीच.